उमेदवारांचा विजय झालेला आहे. काय भावना?
आज महाराष्ट्राच्या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकाआधी आज विधानभवनामध्येच महायुतीसाठी शुभ मुहूर्त झालेला आहे. हा शुभ मुहूर्त महायुतीच्या विजयाचा नारळ जणू काही फुटलाय याच पद्धतीचा शुभ मुहूर्त आहे. या विधान परिषदेच्या निवडणुकाआधी आमचे विरोधक महाविकास आघाडीतील सर्वोच्च नेते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्हच्या आधारावर आलेल्या सुजीमुळे जणू काही आकाशालाच हात लागलेत या पद्धतीच्या गमछा मारत होते आणि त्या गमछा मारत मारत या महाआघाडीचे एक नेते म्हणाले, आता विधानसभेत आम्ही एकशे पंचावन्न आमदार निवडून आणणार आहोत. एकशे पंचावन्न म्हणाले, दहा दिवसानंतर तर म्हणाले आमचे आभाळाच्या वरही हात गेलेत आणि आता दोनशे पंचवीस आमदार आमचे निवडून येणार आहेत. जे सर्वोच्च नेते फेक नरेटिव्ह करून महाराष्ट्राला हे सांगत होते आमचे एकशे पंचावन्न दोनशे पंचवीस आमदार येणार आहेत, त्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याच्या पक्षाला तर पहिल्या राऊंडमध्येच गार धुवायला लागलं विधान परिषदेमध्ये. आणि दोनशे पंचवीस आमदार सोडा, एकशे पंचावन्न आमदार सोडा, महाविकास आघाडी केवळ एकोणसाठ आमदारांच्या संख्येवर खितपत पडली, एकोणसाठ आमदारांवर. आणि म्हणून महाविकास आघाडीने महाराष्ट्रातल्या जनतेला फसवलंय, जनतेला तर कळालंच, पण आता आमदारांचाही विश्वास गमावलाय आणि म्हणून आपली संख्या सुद्धा ते सांभाळू शकले नाहीत. महाआघाडीमध्ये अविश्वासाचं वातावरण गरम झालंय. उद्धवजींच्या पक्षाला कबूल केलेली मतं congress देऊ शकली नाही, congress स्वतःची मतं सांभाळू शकली नाहीत. शरद पवार साहेबांच्या विनंतीला congress सन्मान देऊ शकलं नाही आणि जयंत पाटला सारख्या एका प्रामाणिक शेतकऱ्यांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याला या तिघांनी मिळून धाराशाही केलंय. आणि म्हणून आता मतदारांचा तर विश्वास यांच्यावर नव्हताच, आता यांच्या आमदारांचा विश्वास नाही आणि म्हणून महायुतीसाठी हा शुभ मुहूर्त झालेला आहे.
बुद्धिबळाचा खेळ असा म्हटला गेलेला आहे या निवडणुकीच्या अ, निवडणुकीला vidhan parishadच्या, आणि त्याच्यानंतर हा गेम जो होता हा कोणत्या वजीराने पलटवला आणि कसा पलटवला? कोण वजीर होते?
मला वाटतं तिन्ही पक्षाचे नेते माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा पवार या तिघांनी जो पट रचला त्या सापळ्यामध्ये महाविकास आघाडीचे सर्व नेते आले. तिन्ही पक्षांना मिळून बघितलं तर एकोणीस मतं आम्हाला जास्त मिळाली आणि काँग्रेसकडे तर द्यायला त्यांच्या उमेदवार सोडूनची मतं केवळ बाराच होती. याचा अर्थ तिन्ही पक्षांनी आपापल्या आमदारांचं विश्वासमत गमावलंय हे त्यांना पुरतं माहिती आहे.
म्हणजे वजीर फडणवीस होते काय? वजीर फडणवीस होते काय?
मला वाटतं जे गमछा मारत होते ते धाराशायी झाले. ते दोनशे पंचवीस आमदार, एकशे पंचावन्न आमदार याच्या गमछा मारत होते त्या सगळ्यांना आता खऱ्या अर्थाने ममताजी आज मुंबईत आले आहेत, पण ममताजीचा जो नारा होता खेला होबे, तो आज महाराष्ट्रात आमच्या तिन्ही नेत्यांनी करून दाखवला.